काय झालं परत डोंगराकडे बैले जात तू काही खांद्यावर घे पैदाला पुढे काय पण कर जीवाचं नाव शिवा ठेव पण आपल्या चिंचोडीचं नाव ठेव रावो सासरवाडीत आलो आहे ठेवा तुमच्या बरोबर आमच्या ताईंची फोन आम्ही सासऱ्यांची फोन रावो यांची कमाल सासनवाडीच्या मैदानात बघा काय गावही चालतात म्हणण्याचा वाटत जावयाला सरकार झालं पुढे यांची कमाल कमा ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर अमलगुरूच्या जोडी कडवला नाही अजून यांची जोडी बांधणार पुढे ना जायचा पुढे ना जायचा जोडी बांध झाली मागवा काय करतात ते जावयाला करू दे सासरवाडीचा मैदान सगळ्या जावयांच्या नावावर सावय म्हणतात पडण पडन पण लढत भागात जिद्दी आहे लढवायला जावंय पुढे आहे बागा बागा झेंडा सांभाळा झेंडा सांभाळा या भगव्या झेंड्यावर लोकांचा प्रेम जाम आहे गाव तुम्ही तिकडे जाऊ लागा घालून काय लागतो जाऊन काय करायचं नाही गाव क्रुश मामाची पण क्रुश म्हणणार नाही जायचा गाव उद्या नाच करायचा ना असा गावय भेटायला पण नशीब लागतो बघा काय चिती आहे <laughs> शेवटपर्यंत जोडी मार नाही करणार समाज फिरो फिरो हा आणि आता दे येऊ दे छान समोर अजून जोडी मार नाही जाऊ नको आला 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 तेवढा सांभाळ बाबा